राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या बत्तीसाव्या स्मृतिदिनानिमित्तानं आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर घेण्यात आलं. कन्हैयालाल कांकरिया, मानकंवरबाई कांकरिया यांच्या स्मरणार्थ डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर सुधा कांकरिया व कांकरिया परिवारानं या शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिराचं उद्घाटन मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, उद्योजक रवींद्र भंडारी, पोपटलाल लोढा, संतोष बोथरा, डॉक्टर वसंत कटारिया, सतीश लोढा, डॉक्टर आशिष भंडारी तसेच नेत्रतज्ञ doctor Sandeep Rane, doctor Kushan Shah, doctor Pratik Kataria, doctor Sachin Kasbe, doctor Ajinkya Bangar, retina तज्ज्ञ डॉक्टर कोमल कादिया, डॉक्टर आनंद छाजेड आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी हॉस्पिटलची माहिती दिली.
आज जो नेत्रालयाचा एक कॅम्प आहे, हे नेत्रालयाचा पूर्वी पण डोळ्यांच्या सर्जरी आनंद ऋषीमध्ये होत होते. पण मागील पाच वर्षापूर्वी आम्ही एक स्वप्न पाहिलं आणि त्या स्वप्नासाठी एक वेगळं नेत्रालय म्हणजे वेगळं हॉस्पिटल निर्माण केलं. आज या नेत्रालयामध्ये जवळजवळ एकशे छप्पन्न लोक आमचे काम करतात, एकोणीस कन्सल्टंट काम करतात. दर महिन्याला पोपटशेठ दर महिन्याला दोन हजारपेक्षा जास्त जावळे साहेब या नेत्रालयामध्ये आम्ही ऑपरेशन करतो. याच्यामध्ये सत्तर टक्के पेशंट्स आपले खेड्यापाड्यातून आणून, झोपडीतून, गावातून आणून त्यांना इथे आणायचं, ऑपरेशन करायचं, परत अडीच दिवसात त्यांना त्यांच्या गावात सोडायचं, एक महिन्याची औषधं द्यायची आणि त्या दिवशी त्याचं जेवण. कारण हे व्रत नाही सर, हे हे काम नाही, हे व्रत घेतलेलं आहे. आणि आम्ही असं ठरवलं की पुढच्या पाच वर्षामध्ये एकाही बीड जिल्हा आणि नगर जिल्ह्यामध्ये एकाही खेड्यापाड्यामध्ये एकाही झोपडीमध्ये एकही पेशंट राहता कामा नये. एक आई वडील चार मुलांना सांभाळू शकतात, पण चार आई वडील एक मुलाला, चार मुलं एक आई वडिलांना नाही सांभाळू शकत. हे आम्ही नेत्रालयामध्ये पाहिलं. त्या डोळे कमी दिसतंय ना, मग झोपडीमध्ये पडून राहतात ते, त्यांना कोणी सहारा नाही आणि तो सहारा आनंद ऋषीच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही त्या लोकांना देतो. या मागच्या पाच वर्षामध्ये आम्ही सत्तर हजारपेक्षा जास्त ऑपरेशन केले आणि त्यामध्ये सत्तर ऐंशी टक्के हे लोक होते आणि यामध्ये दहा टक्के one already one eye blind झालेली आहे. त्या लोक त्या वृद्धांची वेळेवरती जी ऑपरेशन केले गेले नाही, कॅटरॅक्ट किंवा मोतीबिंदू जे काय, तर ते ऑलरेडी दहा टक्के पेशंट्स त्यांचे वन I blind आहे.
मान्यवरांनी दृष्टीदोष निर्मूलनासाठी हॉस्पिटल मोठं योगदान देत असल्याचं सांगितलं.
जैन सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आनंदऋषीजी हॉस्पिटल अहमदनगर या ठिकाणी संयुक्त उपक्रम नेत्रालय डॉक्टर प्रकाश कांकरिया यांची कन्हैया कन्हैयालाल मानकुंवर संस्था यांच्या माध्यमातून नेत्रशिबिर आयोजित केलं आहे. सदर शिबिराच्या माध्यमातून खेडोपाड्यातील गरजू यांना रुग्णसेवा उपलब्ध होत आहे व जो आनंद ऋषीजीचा संदेश आहे की प्रकाश निर्माण करण्याचा, तो प्रकाश त्यांच्या जीवनामध्ये आणण्यासाठी कार्यरत आहे. त्याबद्दल माझी आनंद ऋषीजी हॉस्पिटल यांना धन्यवाद व यापुढील वाटचालीस त्यांच्या
हे चॅरिटेबल काम ऑफ्थॅलमध्ये होतं, it's not unusual, बऱ्याच ठिकाणी होतं, पण इथे सगळीकडे फक्त ते काम केलं जातं. आपल्याकडे तोच काम एक ॲडव्हान्स लेवलवर किंवा एक कॉम्प्लिकेटेड लेवलवर करण्याचं हे एक बऱ्यापैकी एकमेव सेंटर मी बघितलेलं आहे, जिथं एक गरीब माणसाला पण तीच सेवा मिळ मिळा- मिळण्याचा मार्ग आहे, जसं बाहेर बरेच पैसे देऊन मिळण्याचा पर्याय असतो. इथे आम्ही बरेच गुंतागुंतीचे ऑपरेशन्स असो, ॲडव्हान्स सर्जरीज असो, इव्हन एक गरीब माणूस ज्याला एक अ, जास्त एक्सपेन्सिव्ह प्रीमियम लेन्सने फायदा होईल, त्यांना पण आपण एकदम कमीत कमी दरात तशा फॅसिलिटीज उपलब्ध करून देतो, जे गरीब लोकांना इतर सहसा कधी मिळत नाही एवढे इझिली. तर मला हे या हॉस्पिटलचं खूप कौतुक वाटतं. <clears throat> दुसरं एक आनंदाची बातमी म्हणून मला एक सांगण्यात एक गर्व वाटतो की अ, आमचे जे मेडिकल डायरेक्टर महाडिक सर आहेत, ज्यांच्या देखरेखीखाली हे सगळं हॉस्पिटल चालतं, तर त्यांच्या परमिशननी आणि त्यांच्या सपोर्टनी आम्ही इथे first time in in Maharashtra probably and one of the very few centers in India आम्ही इथे एक इंटरनॅशनल फेको ट्रेनिंग सेंटर चालू करण्याचा विचार करतो. प्रोसेस ऑलरेडी चालू आहे आणि त्यात बेसिकली आपलं क्वालिटी आणि आपलं एक्सपर्टीज या लेवलचं आहे की पूर्ण जगभरातून लोक आपल्याकडे शिकण्यासाठी येतील.
सगळ्या जगामध्ये जर पाहिलं तर त्याची संख्या आपल्या भारतामध्ये जास्त आहे आणि म्हणून डोळ्याला टीप पडून आलेले जे अंधत्व आहे हे केवळ केराटोप्लास्टीने, कॉर्नियल ग्राफ्टिंगने, म्हणजे नेत्रदान झाल्यानंतर ते डोळे वापरून केलेल्या ऑपरेशनमुळे नीट होऊ शकत असतं. आणि म्हणूनच आणि विज्ञानाने किती जरी प्रगती केली तरी आजपर्यंत आर्टिफिशियल कॉर्निया हा तयार झालेला नाही. मग ऑपरेशन करायचं असेल तर कुणीतरी नेत्रदान करणं आवश्यक असतं, नेत्रदान करणंच आवश्यक असतं. आणि म्हणूनच मी या सगळ्या ट्रीटमेंट तर छान होणारच आहेत, परंतु मी सर्व नागरिकांना आव्हान करेल की आपण मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प करावा, जेणेकरून एक व्यक्ती जेव्हा नेत्रदान करते तेव्हा दोन अंध अंध बांधवांच्या जीवनामध्ये उजेड निर्माण होतो. म्हणतात ना की केल्याने दुप्पट होणार आहे कार्य आहे. तर या नेत्रदानाच्या प्रक्रियेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी आवाहन करते. या डोळ्यांच्या दोन पाकळ्या उमलून स्तब्ध झाल्या, मरावे परी नेत्ररूपी उरावे शिकवून जगा गेल्या, गुंफून शब्द फुलेही ज्यांनी ज्यांनी नेत्रदान केलं श्रद्धांजली चरणी आपुल्या, श्रद्धांजली चरणी आपुल्या. मला सांगण्यामध्ये अभिमान वाटतो की आमचे आदरणीय पूजनीय कन्हैयालालजी कांकरिया, आमचे आदरणीय पिताश्री जेव्हा त्यांचा मृत्यू झाला तर तेव्हा डॉक्टर प्रकाशजी कांकरिया यांनी स्वतः नेत्रदानाचं कार्य केलं, I donation केलं आणि स्वतःचं केराटोप्लास्टीचे ऑपरेशन केले आणि ते पण खूप सक्सेस झाले की तेव्हापासून आतापर्यंत त्या पेशंटला खूप छान दिसतं.
नेत्र शिबिराचं जे आयोजन आहे त्याला आज खूप छान योग लाभलेला आहे. आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक श्री आदर्श ऋषीजी महाराज साहेब यांचा आज पन्नासावा दीक्षा दिन आहे आणि दीक्षा दिन आपण असं म्हणतो ना की तिथून त्यांचा नवीन प्रवास जो सुरू झाला आणि आज त्या दीक्षा दिनी पन्नासावा जो दीक्षा दिन आहे त्या दीक्षा दिनी आपण हे नेत्र शिबिराचं आयोजन केलं, याचा मला एक विशेष आनंद होत आहे. धन्यवाद.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर डॉक्टर आनंद छाजेड यांनी आभार मानले. शिबिरात चारशे चाळीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.